हे बघ संजना, काय हवंय काय तुला नक्की? सुरेश, सुरेश हवाय म्हणलं ना, हं? तू जे काय सांगितलं ना, मी तुला किचनमध्ये ज्यावेळेस काम करते तुला सगळं सांगितलं ना, ते करायचं तू. नाहीतर सगळं रेकॉर्डिंग, व्हिडिओ हे सगळं माझ्याकडे आहे तुझं, तू कुणाला भेटायला गेलती ती. हे बघ संजना, तू जे काय वागते ना लय महागात पडणार आहे, माहिती आहे का? त्यामुळं तुला शानी असेल ना तर चांगलं सांगते मी, तुझ्या भविष्यासाठी आणि तुझ्या आयुष्यासाठी सगळं चांगलं सांगते मी. आता तुझ्या जर आईबापांना हे कळालं ना तर खरं सांगते मी, पोलीस स्टेशनमध्ये जर परत गेले ना तर बाहेर निघणं लय मुश्किल होईल बघ, म्हणून सांगते मी, ऐक तू माझं. हां हां, पडू दे पडू दे महागात. आणि रिया वहिनी, तू जी वागते ते काय ग, हं? तुझं आणि सुरेशचं काय चाललंय मला माहीत नाही आहे का? काय चाललंय तुझं? होतं का नाही तुझं आणि सुरेशचं माझ्या भावासोबत जे काय लग्न व्हायच्या आधी लपडं होतं का नाही? होतं ना? हां, तू आता किती नाही म्हण ग, पण ते मला कळालंय, कळलं का? आणि मला कुणी सांगितलंय आणि अजून मला एकतरी एक जण भेटले सांगणार तुझ्याविषयी ना, सगळं माहीत आहे त्याला, त्याने सगळं सांगितलंय. हां, तुमच्याच गावातलं आहे ते. त्याने मला सगळं सांगितलं A to Z. तुझं आणि सुरेशचं काय नातं होतं, तुझी बेस्ट फ्रेंड होती ना रश्मी, हां, तर बेस्ट फ्रेंड जी होती तिच्यासोबतच आहे ना तू किती गद्दारी केली, किती धोका दिला, हे सगळं माहीत आहे मला. हं? त्यामुळं का नाही आता हे मी आदित्य दादाला किंवा तुझ्या सासू सासऱ्याला म्हणजे माझ्या आईवडिलांना जर सांगितलं ना तर ते तुला महागात पडणार आहे, कळलं का? त्यामुळे तू माझा विचार करू नको, मला महागात पडेल का तुला पडेल, हां, तुझं तू विचार कर. हे बघ संजना, असं काय सुद्धा नव्हतं. तुला कोणी सांगितलं असेल ते आपला दुश्मन असेल किंवा माझा दुश्मन असेल म्हणून तुला एकाचं दोन करून सांगते. हे बघ, माझं चांगलं झालंय ना आता, त्यामुळे त्यांना देखवत नसेल. तू असं असं करू नको ना, ऐक ना संजना. हां, हे बघ, तुला सुरेशसोबत बोलायचं ना तर मी घेऊन चालली तिकडं, पण सुरेशसोबत काय बोलायचं हे तर कळू दे ना मला. हां, काय बोलायचं काय तुला? हे बघ, त्याच्या संसाराला आहे ना काय सुद्धा करू नको. ती बिचारी रश्मी लय चांगली आहे अगं, माहिती आहे का? खरंच बिचारी लय चांगली, त्यामुळे तिला तर काहीच माहीत नाहीये. तिचा संसार सुखाने चाललाय ना तर होऊ दे, कारण आजचं उद्या तुझ्यासुद्धा लग्न होणार आहे. तुझ्या जर अशी वेळ आली तर काय करशील तू? अगो बाई, तुला रश्मीची लई चिंता आहे. हा, आणि ज्यावेळेस तिच्याच नवऱ्यासोबत तू लपडं करत होती, हा, सगळं अफेअर होतं तुझं, त्यावेळेस तुला कळलं नाहीये की बाबा रश्मी बिचारी चांगली, तेव्हा तर नाही ते तिच्यासोबत खोटं बोलली, सगळ्यांसोबत खोटं बोलली की ग. आणि मग आता माझ्याविषयीच असं का विचार करते तू? हं? तू केलेलं चालतं, मी नाही का? ठीक आहे संजना, मी सांगायचं काम केलं तुला, तुला जे वागायचं ते वाग. हं? मी सुरेशला फोन करते, मी काय तुमच्यासोबत येत नाही. मी सुरेशला फोन करते, कुठे भेटायचं काय आहे ते, आणि सांगते सुरेशला सगळं फोनवर की संजनासोबत भेट म्हणून. तू नको चिंता करू. आणि आता सुरेशचं तू बघून घे तुम्ही, मला ह्यातमध्ये काय सुद्धा पाडू नको. आणि लक्षात ठेव, तुझी काय मी सुरेशला भेटायला गेली होती त्याचे जे फोटो व्हिडिओ आहे ना ते डिलीट कर, माहिती आहे का? आम्ही फक्त फक्त सहज बोलायचं होतं महत्त्वाचं म्हणून भेटायला गेली होती, आमच्या दोघांमध्ये तसं काही सुद्धा नाही, तू जशी समजते, समजलं का? अगं रिया वहिनी, ते ठरवू ना आपण नंतर. हं? मी आता सुरेशला भेटायला जाते, तू कर लवकर फोन कर त्याला आणि सांग की संजनाला आहे ना भेटायला यायचंय म्हणून सनी, कुठं येऊ ती सांग म्हणावं त्याला. हां, आणि घरच्या आईने विचारलं, आदित्य दादाने बाबांनी कोणी विचारलं ना संजना कुठे गेली, तर कॉलेजला गेली असं सांगायचं. तू सगळं हँडल करायचं तू, समजलं ना? हे तुला खोटं बोलावंच लागेल तुझा संसार वाचवण्यासाठी किंवा तू जी काय कारस्थानं लपडं केलंय ना ते वाचवण्यासाठी, समजलं का? मेहरबानी समज माझी की मी तुला आहे ना अक्षरशः वाचवते यातून, काय सांगत नाहीये घरच्यांना.
ठीक आहे संजना, करते मी फोन. पण बघ, आजचं उद्या तुला आहे ना, मी जी म्हणले ना तेच खरं होणार आहे. कशाला पुढचं लय बोलती, कर ना फोन. अगो बाई, नणंद भाऊजाई कुठं चालले ते इकडं? हां, आणि संजना आणि रिया लयच चांगलं बोलायला लागले कधीपासून? काय ग संजना, रिया, दोघी कुठं चाललेत बाहेर? हं? काय महत्वाचं काम आहे का? कुठं चालली संजना? रिया वहिनी, कुठं चाललंय सांग ना आईला. आई, म्हणजे संजना कॉलेजमध्येच तिचं महत्वाचं काम आहे, तिकडे चालली. आणि मी ना असं हॉस्पिटलमध्ये चालली होती, जरा थोडं गोळ्या औषध आणायचं, म्हणजे हॉस्पिटलमध्येच म्हणते ती मेडिकलमध्ये. तर मग संजनाला म्हणलं चल म्हणलं माझ्यासोबत म्हणून सनी. मी येते 10-15 मिनिटात. आणि संजना कॉलेजमध्ये चालली, तिचं काम आहे ना महत्वाचं, त्यामुळं. होय. अगो बाई, ननंद भाऊजाई असेच राहत जा की ग मग. हा, आनंदाने राहायचं, कशाला भांडणं हे करायचे? काय ग संजना, हं? असं चांगलं राहायचं. हो हो आई, आता ननंद भाऊजाई आम्ही चांगल्याच राहणार आहे. हाय ना रिया वहिनी? राहणार ना ग? आम्ही आता अजिबात भांडणं नाही करणार. अगो बाई, होय. चांगलंय चांगलंय. आई, येतो आम्ही जाऊन संजना आणि आम्ही. मी इथे मेडिकलमधून गोळ्या घेऊन येते. आधी तिने पैसे दिले ते मला. आणि संजना कॉलेजला जाणार आहे, तिला उशीर होईल जरा. म्हणजे मला आता ते संजना सांगत होते उशीर होईल. बरं बरं, ठीक आहे, या लवकर जाऊन मग. हो हो आई. रिया वहिनी, चल येते ना मग, उशीर होतोय ना आपल्याला. हं, चल. हो संजना, आई येते. काय चाललंय काय माहिती यांचं दोघींचं. कधी चांगल्या बोलतात तर कधी भांडणं करतात. एवढ्या भांडणं करतात की दोघी एकमेकाच्या महाकठोर शत्रू असल्यासारखं. आणि आता दोघी सोबत चांगल्यात गोडीत चाललीत, काय म्हणतात, गोडीत बिडीत बोलत चालल्यात ते. काय आहे या दोघीच्या मनात कुणा असतो. संजना चांगली सुधारली, एक बरं वाटलं बाय. आधीच तर काय पोलीस स्टेशनमध्ये तिचा डाग पडला म्हणल्यावर की आरोपी आरोपी सगळी लोक म्हणायला लागली. पण कशी का व्हायना सुधारते, कॉलेज करते, स्वतःच्या पायावर उभा राहिली म्हणजे टेन्शन नाही. चांगली नोकरी लागली आणि लग्न झालं का नाही चांगलं, सुटली मी एकदाची बाय.
सुनबाय, सोमाच्या काय लग्नाचं बघते का नाही?
अहो बापू, बघा की आता तुम्हीच मुलगी, मी कुठे बघणार?
हाय माझ्या ओळखीने बरं का एक पोरगी, त्यासाठी चालू आहे म्हणलं याव. आता तू तर काय कार्यक्रमाला कशाला येतच नाहीये, इकडंच असती.
हो, तसं नाही बापू, आता हो का जनावर ढोरं असतात ते लोकांच्या जीवावर कवर ही करायचं सोडायचं जनावर ढोरं. तुम्हाला तर माहिती आहे आमच्या इथं किती गाय आहेत, किती हे आहेत.
अगं सुनबाय, तरी पण आहे ना जनावर ढोरं कार्यक्रमाला ही जरा येत जा, ही करत जा. हा, आता पोरग लग्नाला आलंय म्हणल्यानंतर तर कळू दे ना लोकांना की बाबा नवरदेव हा इकडं म्हणून. हा.
अहो बापू, बरोबर आहे. माझा नवरा गेला त्यावेळेस कुणीतरी मला साथ दिली का? मग आता मला कुठं जाऊ वाटत नाही बघा. जसं माझा नवरा गेलाय तसं कुठल्या कार्यक्रमाला नको वाटतं आणि कुठं नको वाटतंय.
असं करू नसतं चालत सुनबाय, जायचं यायचं असते. पोराचं भविष्याचा विचार काय का नाही तुला?
का तारा मावशी, कोण पाहुणा आलाय?
का रे बाळू, ये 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 बस.
तारा मावशी, कोण पाहुणे आहेत?
ते बाळू ओळखलं नाही वे? हा, अरे माझं चुलत सासरे आहेत ते, सासरे हाय आहेत.
अच्छा अच्छा, बापू आहेत वे, मी ओळखलंच नाही. हा, नमस्कार बापू, कधी आलाय काय?
काय रे ए बाळ्या, तुला ओळखलं की मी आणि तू मला ओळखलं नाही बे. हा, आला का म्हातारा झाला का काय? कोण पाहू नाही म्हणतोय. हा, काय चाललंय मग, काय संसारामध्ये काय चाललंय तुझ्या?
तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं चाललंय बघ बापू, चांगलं आहे. तुमचा आशीर्वाद म्हणजे काय, हा संसार एखाद्याचा मोडल्याला चांगला होतोय, मग चांगलं व्यवस्थित. चला की, चला मग चहा प्यायला ही, हा चला.
नाही नाही बाळू, आता जेवण ही केलंय, चहा आहे की अजून 2-4 दिवस आहे मी, मग नंतर जाणार आहे. तीच विचारत होतो आमच्या सुनबाईला, सोमाचं लग्नाचं ही काय कधी बघते का नाही म्हणलं.
हो, नाही नाही बापू, सोमाचं लग्नासाठी मुलगी बघा तुम्ही. कसं आहे आता, कसं आहे लग्न त्याचं करायचं. मी सांगितलं की तारा मावशीला म्हणतोय एखादी मुलगी बघून सण लग्न करून टाका, पण तारा मावशी काय मनावरच घेत नाही.
तो का आता बाळू कसं बोलतंय आता. हे नाही व, तसं नाही बापू, काय झालं की आता मुली तर काय वाट पडल्या तुम्ही, मुलगी चांगली पाहिजे की. आता आपला सोमा कसा थोडा काळा सावळा हाय आणि आता हाय की त्याला चांगली नोकरी ही लागली हा. आता म्हणतोय घर घ्यायचंय आपल्याला तिकडं, तिथं तर नोकरी आहे का नाही तिथंच म्हणतोय या घ्यायचं. आता ती नोकरी करतो म्हणल्यावर तिथंच त्याला राहावं लागेल ना. येतो की 8 8 दिवसात येतो इकडं, रविवार शनिवार सुट्टी असते ना, पैसा पाणी देऊन जातो मला. आता मला तर काय एकट्याला एकट्या बायाला किती पैसा पाणी लागतोय, पण येतो आपल्या आईची का गाठ घ्यायला ही येतो. आता गेला की मागाल त्या 2 दिवसातच आला होता, गेला मग ते हाय त्याचं चाललंय. आता मी बघते इकडं तिकडं पोरगी. आता बापू तुम्हाला फोन केला होता बरं का, मी म्हणलं बघा सांगा म्हणलं एखादी असली पोरगी तर त्याच्या जुगी आपली.
बरं बापू, चला ना, चला चहा प्यायला चला. आज जेवण केलंय माहीत आहे, पण एक कप काय चहा जाणार नाही होय तुम्हाला. हा चला तर चला, आई घरीच आहे, आईला सांगतो मी, आईला माहीत नाही तुम्ही आलेलं. तर चला मी आलोच तवर. हां, चला की काय होते.
बाळू येतो ना संध्याकाळी, येतो ना चहा प्यायला, सांगितलं ना तुला हाय 2-4 दिवस म्हणून.
आईला ह्या म्हाताऱ्याच्या तारा मावशीला सांगायचं होतं सगळं की ती सोम्या म्हणणारा माझ्या शालिनीच्या नादी लागलाय आणि शालिनीला कळू नाही हिच्या आईला हिच्या सका. पण जाऊ दे आता काय, ही म्हातारा बसलं इथं, त्यामुळं तारा मावशीला मला बोलता येणार नाही.
हो हो बापू, चालेल चालेल मग. येतो मग. तारा मावशी येतो मी. हा येतो बापू, या मग चहा प्यायला या संध्याकाळी, वाटलंच जेवण हीच सांगतो आईला बनवायला मग. बरं बरं, चालेल चालेल, येतो. सुनबाई, हे बाळ म्हणणाराने दुसरं लग्न केलंय म्हणे, माझ्या कानावर आलं होतं. आणि ते काय झालं, ती त्याची पहिली बायको ती जमत नव्हतं काय म्हणजे तिला लेकरूबाळ होत नाही म्हणून दुसरं बायको केली असं म्हणजे माझ्या कानावर आलंय, खरंय का खोटंही? आणि हे पण कानावर आलंय की तू तू पोरगी बघून दिली आणि आता मला म्हणते की सोमासाठी पोरगी बघ. हा आला का त्याला पोरगी बघण्याऐवजी तुझ्या पोरासाठीच काय झालं पोरगी बघायला?
अव बापू, बरोबर आहे तुमचं, पण सोमा माहीत आहे ना मला सोडून गेला होता, अचानक आला ते. किती मी तर म्हणत होते बाया, सोमा जिवंत आहे का नाही हे सुद्धा मला कळत नव्हतं काय. म्हणून सर हो का आता मग, आणि तेव्हा काय सोमा आपल्या लग्नाला आला होता होय. हां, आता मग आता हो का आता ते बाळू म्हणणाऱ्याला मी म्हणलं माझंच पोरग आहे त्याप्रमाणे. ती शालिनी व तिला लेकरूबाळ होत नव्हतं म्हणून लग्न नाही केलं. ती शालिनी म्हणणारी चांगलीच नव्हती, सारखे भांडायची, सासूला म्हणायची घराबाहेर का का म्हणजे त्या नवऱ्याला म्हणायची, अरे म्हणायची नवऱ्याला, तुझ्या तुला बायको पाहिजे का आई पाहिजे म्हणायची, आईला घराबाहेर काढ म्हणायची. आणि माहेरला गेली का नाही रुसून 6-6 महिने वर्षे वर्षे येतच नसायची. मग आता त्या बिचाऱ्याचा संसार, मग मी म्हणलं हाय बाया, म्हणलं माझ्या ओळखीने हाय म्हणलं एक चांगली पोरगी, म्हणलं हाय ती तनू नाव आहे तिचं, तनया, चांगली पोरगी आहे आपली ती. मग मी दाखवली पोरगी, आता त्यांनी पसंत केलं एकामेकाला, लग्न हे केलं. मग मी काय आपलं दाखवायचं काम केलं, पण हाय त्याचा संसार चांगला आहे. तर तर पहिल्या बायकोपेक्षा दुसरी बायको किती चांगली आहे.
हा, त्याची आहे चाबरी होती म्हणायचं मग. हा, सासूचं काय वजन होतं काय म्हणा तुला? हा, एवढं मोठं जन्माला घातलेलं पोरग तुला तुझ्या हवाली केलं आणि जिने पोरग हवाली केलं तिलाच घराबाहेर काढायला निघाले काय? हा, मग आता दुसरी बायको कुठलं म्हणजे कसं काय ओळख कसं काय तुझी?
अहो बापू, हाय होती ओळख म्हणणं, ते ते हाय ते पुरीची आईची, पुरीच्या बापाची माझी पहिल्यापासून ओळख होती. मी जायची ना तिकडं, ती का नाही काय असायचं त्या गावामध्ये का नाही मी कामाला जायची. मग कामाला गेल्यानंतर ती माणसं चांगली वाटली आणि लहानपणी त्या पुरीला बघितलेलं. मग कसा आहे नंबर होता, मी एकदा लग्नाला गेली होती आणि मग नंबर घेतला, त्या पुरीला बघितले होतं लहानपणी बघितलं आणि मोठी झाल्यावरच बघितले होते लग्नामध्ये. मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं ती माणसं चांगली आहेत आणि गरीब आहेत व माणसं गरीब आहेत, काय लय श्रीमंत नाही. तर मग मी म्हणलं आपलं बाळूसाठी चांगली आहे म्हणलं. आता बाळूला पण ती बायको नव्हती चांगली भेटली. अहो काय लय मस्कारस्थान झालं, काय सांगायचं, लग्न तरी बाळूचं दुसरं झालं काय सहजासहजी झालं वय. अहो लय त्या बिचाऱ्याला संकट आलं. त्या पहिल्या बायकोने कुठं घरदार सगळं नाव केलं होतं, परत कुठं बाळूला पोलीस स्टेशनमध्ये हे लय कुठाना झाला. अहो बापू तुम्ही कसं आहे हा, तुम्ही तिकडं, तुम्ही कधी तुमचा नंबर नव्हता माझ्याकडं, काय नव्हता, बरं तुम्ही तरी आलं आता, आता नंबर देऊन जावा लग्ना यावाला. आता आपल्यासाठी हेच करावं लागेल की आता सोमासाठी पोरगी बघायची म्हणल्यावर.
तुझं पोरग मोठं झालं तेव्हा तुला आता आम्ही दिसायला लागलो. हा, कधी फोन करून चौकशी करते का, अ बापू कशी हाय तुम्ही, काय हाय मग? हा, ठीक आहे ग, मी तुझा सक्का सासरा नसताना चुलत सासरा असू दे, पण कमीत कमी फोन करायचा, काय करायचा का? तुझं काय सगळे सक्का सासरा नाही, तुझा नवरा नाही म्हणून आम्ही काय कुणी नाही येऊ? हा, नातं हायच ना आपलं, चुलत का व्हायना हायच ना. हा, आता कसं तरी नातं आहे तुझ्याविषयी काहीतरी थोडं वाटलं म्हणून आलो का नाही इकडं.
नाही नाही बापू, बरोबर आहे तुमचं बरं का, पण म्हणलं आता कसं आहे उगाच नको बाय म्हणलं तुम्हाला त्रास आहे म्हणून मी काय येत नव्हते काय नव्हते. आता सोमा मधल्या काळामध्ये निघून गेला होता राग वैताग, आणि आता आलाय कसा तरी, ती काय लागली त्याला नोकरी लागली हे.